Ujjain म्हणजे महाकालांची भूमी, जिथे काळ हा वश आहे, जिथे मंत्र म्हणजे शक्ती आहे आणि जिथे प्रत्येक मंदिर एक कथा सांगतं. होय. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन प्रवासासोबत. तर मनात एक विचार आला, एक आध्यात्मिक प्रवास करायचा आहे. आत्म्याच्या शांततेसाठी, श्रद्धेच्या बळासाठी आणि देवाच्या चरणी नतमस्तक व्हायचं होतं. म्हणूनच आम्ही निघालो मुंबई उज्जैनकडे एका सुंदर स्लीपर बसने. तर इथे बॅग वगैरे ठेवली, एक बॅग बरोबर घेतली, त्यामध्ये एक चादर वगैरे थोडंसं खायला होतं, पाण्याची बॉटल होती, ती बरोबर घेतली आणि मस्त आमच्या शीटच्या तिथे आलो. मस्त असं आम्ही वरचं जे शीट होतं ते बुक केलं होतं आणि शिव पण होता. तर आम्ही तिघेजण आता मस्त इथे झोपणार आहोत आणि सकाळी एक नऊ ते दहा वाजता पोहोचणार आहोत. मुंबईहून निघताना रात्रीचा गारवा, रस्त्यावरची लाईट्स खूप भारी वाटत होतं. आणि इथे साडेदहा ते अकरा वाजता एका हॉटेलवरती बस थांबली. तर तिथे कोणाला ना जेवण वगैरे करायचं होतं, बाथरूमला वगैरे जायचं होतं, त्यामुळे बस थांबते.
तुम्ही सनराईज बघा बस मध्ये. खूप गर्दी आहे इकडे. आम्ही एक रिक्षा ई रिक्षा हायर केली का तर प्रदूषण पण होऊ नये आमच्याकडून, म्हणून आम्ही ई रिक्षा हायर केली. No pollution at all. हा, मग आता आम्ही चाललोय अं, एका देवीच्या दर्शनाला. तिकडे पोहोचलो आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही पाचशे रुपये दिलेत, त्यामुळे ते सगळे आजूबाजूचे मंदिर आहेत ते आम्हाला फिरवणार. तर बघू कसं काय होतंय ते. चला भेटू नंतर.
हे गडकालिका देवीचं मंदिर आहे. हे विक्रमादित्य किंवा त्याच्या आधीच्या काळात बांधलेलं हे मंदिर आहे.
मित्रांनो, इथे दररोज शेकडो भक्त देवीच्या चरणी फुले, हार अर्पण करतात. हे मंदिर फार प्राचीन असून गुप्त काळात याची निर्मिती झाल्याचे मानले जाते. तर इथे कसे पोहोचाल? महाकाल मंदिरापासून ऑटो किंवा ई रिक्षाने सहज जाता येते. मौनात बोलणारी, अंधारात प्रकाश देणारी ही आहे ती गडकालिका, जिच्या पायाशी बसून कालिदास धन्य झाला आणि आजही हजारो भक्त देवीच्या कृपेची वाट पाहत उभे असतात.
जेव्हा तुम्ही महाकालेश्वरला याल तर पहिलं तुम्ही गडकालिका करा. गडकालिका केल्यानंतर पुढे तुम्ही काय करा, इथे गुफा आहे.
इथंच आहे का?
हा, त्या गुफेमध्ये आता आपण जाणार आहे.
इथंच आहे का? अच्छा.
तर गडकालिका मातेचं मंदिर पाहून झालं आणि आता आम्ही आलेलो आहोत भर्तृहरी गुहा पाहण्यासाठी. तर ते ऑटो म्हणजे रिक्षावाले होते ना, तर ते बोलले इथे पण भरपूर येतात पाहण्यासाठी, तर तुम्ही देखील पहा.
हनुमानजी तुम्हाला बघायला भेटतील. हे हनुमानजी वानर काय करायला नको.
तर त्यांनी आम्हाला इथे सुद्धा घेऊन आलेले आहेत.
कुछ करेगा नहीं ना आंटी? ये करेगा कुछ? चलेगा. हे आरामात यायचं, हे काहीच बोलत नाही.
मध्ये इकडे घाबरू नका.
फक्त त्यांच्याकडे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा काय करत नाही ते, फक्त त्यांच्याकडे बघून पळायचं नाही. जर पळाला तर मग गेला. भर्तृहरी गुहा गुफा दाखवतो तुम्हाला. पाय खूप भाजतात ते. हा बघा, लय पाय भाजतात ते. इथून एंट्री आणि हे लोक गेले बघा कुठून.
मित्रांनो, भर्तृहरी हे प्राचीन काळातील राजा विक्रमादित्याचे भाऊ होते. ते आधीच राजा होते, पण राज्यसत्तेचा त्याग करून त्यांनी संन्यास स्वीकारला. नीतिशतक, वैराग्यशतक आणि शृंगारशतक हे त्यांचे प्रसिद्ध संस्कृत ग्रंथ इथेच लिहिले गेले होते असं मानलं जातं.
तुम्हाला इथून जाऊ शकतो. याची स्टोरी आहे, तुम्हाला मी सांगतो नंतर. आधी तुम्हाला मंदिर दाखवतो. मंदिर दाखवल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टोरी पण सांगेल. हे बघा, श्रीनाथ शिक्का धुना धुनी असते ती डोक्याला लावायची असते ना, ती धुनी आहे ती श्रीनाथजी.
धुनी.
हे आपल्या हनुमानांचं मंदिर आहे. मस्त असं बघा, ते किती मस्त जुन्या काळातलं गोरक्षनाथ नमया, गोरक्षनाथाचं मस्त असं एक मंदिर आहे.
जास्त ये नको.
आदेश.
किती छोटी आहे, मला माहित नाही मी जाऊ शकतो का नाही, पण ट्राय नक्की करेन. ही गुफा लय छोटी आहे, तुम्हाला इथून दिसतं की नाही माहित नाही, तरी तुम्हाला दाखवतो नंतर.
गुहेच्या आतमध्ये एक साधी समाधी, शिवलिंग आणि ध्यान करणारे एक साधूसुद्धा दिसतात. काही ठिकाणी गुहेला भर्तृहरी तपोभूमी असं देखील म्हटलं जातं. जवळच गडकालिका मंदिर आणि कालभैरव मंदिर असल्यामुळे तुम्ही एकाच मार्गात ही स्थळं पाहू शकता.
चलो संभाल के संभाल के चलो. हाँ हो गया हो गया, हम लोग दोनों आते हैं बाद में आओ. बघा हे शिवलिंग, हे पंचनाथ शिवलिंग आहे, मस्त आहे. बघू शकता. काय माहिती नाही माहिती आपलं.
म्हणजे ते बाहेर निघतच नाही ते.
हे बघा जुन्या काळातल्या मूर्ती आणि शिवलिंग पण तुम्ही बघू शकता. हे बघा इथे पण एक कालभैरवाचं मंदिर आहे. वाव, मस्त असं गुहेच्या आतमध्येच आहे इथे. इथे जर दुपारचा आला तर तुम्हाला एकदम कंट्रोल नाही होणार, खूप पायाला चटके बसते, कारण की इथे चप्पल अलाउड नाही.
ऐका ना, ते बाबा बाहेर निघतच नाही.
नाही निघत. त्यांचे नख बघितले जयश्री? बाबा जी वो अंदर जो गुफा में जो बाबा बैठे हैं वो कितने उधर ही रहते हैं क्या? हाँ हाँ बाबा जी
तर मित्रांनो, भर्तृहरी गुहा पाहून आपण चाललेलो आहोत मंगलनाथ मंदिराकडे. तर हे मंदिर उज्जैन शहराच्या उत्तरेस क्षिप्रा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. हे स्थान महाकालेश्वर मंदिरापासून सुमारे चार चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे.
हे मंगलचं मंदिर आहे, मंगलनाथजी महाराज. मंगळाचं मंदिर हे एक उज्जैनमध्येच तुम्हाला भेटेल, बाकी कुठेच भेटणार नाही. चला आपण एक दर्शन घेऊ त्यांचं आणि तुम्हाला हिस्ट्री सांगतो त्यांची सांगतो त्यांची.
मित्रांनो, असे मानले जाते की या जागी मंगळ ग्रहाचा जन्म झाला होता. हिंदू धर्मशास्त्रानुसार ही मंगळ ग्रहाची मूळपीठ आहे, म्हणजे सर्वात प्रभावशाली आणि शक्तिशाली जागा आहे. त्यामुळे इथे मंगळ दोष निवारण पूजा, अंगारक दोष शांती, निव नवग्रह शांती केली जाते. असं म्हणतात इथे मंगळ ग्रहाचा जन्म झाला आणि म्हणूनच इथे येणाऱ्याचं भाग्यही मंगळ होतं. मित्रांनो, मंदिर जरी लहान असलं पण अत्यंत शुद्ध आणि सात्विक ऊर्जा असलेलं आहे बरं का. असं सुद्धा मानलं जातं की मंगळ दोष असलेल्यांनी इथे एकदा तरी दर्शन घ्यावं आणि मंगळवारी अंगारक पूजेत सहभागी व्हावं. नवीन लग्न, गृहप्रवेश किंवा नवदाम्पत्याचे जीवन, करिअर, आरोग्य यामध्ये अडथळे असलेल्यांनी इथे श्रद्धेने प्रार्थना केल्यास मंगळ फळ मिळते.
आणि हा इथून आता आम्ही बाहेर पडतो मंगलनाथ महाराजांच्या मंदिरापासून. एकदम सुरेख मंदिर, मस्त असा परिसर, वातावरण पण एकदम आता पाणीगत झालं आहे. आता मी तुम्हाला माहिती आहे पाणीगत का बोललो, कारण की इथे पावसाला पाणी बोलतात की पाणी गिरा क्या नाही, आज पाणी गिरा कल पाणी गिरा असं. चला मग भेटू आता आपण आता आश्रमाकडे जायला. कुठला आश्रम ते थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो.
मंगलनाथ मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो सांदीपनी आश्रमाच्या इथे.
आणि आश्रम आहे इकडे. हा चप्पल काढू आपण आधी, चप्पल पाहून चप्पल. चला आता सांदीपनी आश्रम आपण बघू.
वातावरण एकदम मस्त आहे.
मित्रांनो, असं म्हणतात श्रीकृष्णांनी बालवयातच इथे ऋषी सांदीपनी यांच्या आश्रमात शिक्षण घेतले होते. त्यांच्यासोबत बलराम आणि सुदामा हे देखील शिकले होते. मित्रांनो, जिथे श्रीकृष्णांनी शिक्षण घेतले ती केवळ गुरुकुली नव्हती, ती ज्ञानाची ज्योत होती. इथे एक गुरुकुल स्वरूपाची वास्तू आहे जिथे विद्यार्थी शिक्षण घेतात. याच आश्रमात एक सुदामा मंदिर, श्रीकृष्ण बलराम मूर्ती आणि ऋषी सांदीपनींचं स्मरणरूप स्थान आहे.
वाव, इकडं त्यांचा पूर्ण इतिहास सांगितलाय, वरती लिहिला पण आहे, ते मी तुम्हाला आता दाखवतो. मी फक्त तुम्हाला ते चित्र जे पण आहे ते तुम्हाला परिचित करून देतो.
इथेच एक प्राचीन कुंड देखील आपल्याला पाहायला मिळतं, ज्याला श्रीकृष्णांनी पाणी आणलेले स्थळ असं देखील मानलं जातं. यालाच गायत्री कुंड असं सुद्धा म्हणतात. असं मानलं जातं की श्रीकृष्णांनी गुरुकुलात पाण्याची गरज भासल्यावर आपल्या चमत्कारिक शक्तीने हा जलस्रोत निर्माण केला होता. हे आश्रम उज्जैन शहराच्या बाहेर शांत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेले आहे. महाकाल मंदिरापासून सुमारे सहा ते सात किलोमीटर अंतरावर हे पवित्र स्थळ आहे.
तर त्यांचं श्रीकृष्ण सुदाम बलराम यांचं शिक्षण कसं व्हायचं त्याच्यावर हे बघा सगळं भेटत. इथे तुम्ही व्ह्यू पण बघू शकता, किती मस्त व्ह्यू आहे इकडे साईडला, जबरदस्त. हे गोमती कुंड आणि असं त्यांनी बनवलेलं आहे. मस्त आश्रमाची एक रचना दिली आहे, जबरदस्त. काय मस्त व्ह्यू आहे. वाव, बघा खरं ताई, बघा कशी झाडावर चढली, कशी मस्ती करते बघा, किती मस्ती करते. थांब जरा, हात लावू नका तुला.
कशी खाते बघा. थांब, तुझ्या जवळ नको जाऊ, पळून जाईल. हे मस्ती चालले, मस्ती चालले. बघा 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 बघा, बघा, मस्त खेळत. अरे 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 अरे.
सांदीपनी आश्रमाला भेट देऊन झाल्यानंतर आम्ही आलो कालभैरव मंदिराकडे. खरं तर Ujjain म्हणजे ज्योतिर्लिंग महाकालेश्वरांचं शहर आणि त्या शहरामध्ये एक असं मंदिर आहे जिथे श्रद्धेच्या व्याख्याच उलटतात. हे मंदिर म्हणजे श्री कालभैरव मंदिर. कालभैरव हे मंदिर Ujjain शहराच्या बाहेरील भागात क्षिप्रा नदीच्या काठावर वसलेलं आहे. महाकाल मंदिरापासून अंदाजे पाच किलोमीटर अंतरावर आहे. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्ररूप आहे. त्यांना शिवांचे रक्षक असे देखील म्हटले जाते आणि असं सुद्धा म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने शिवांचा अपमान केला तेव्हा शिवाने रागाच्या भरात कालभैरवाचं उग्ररूप धारण करून ब्रह्माचं एक शिर उडवलं. म्हणूनच कालभैरव हे काळावर विजय मिळवणारे आणि मृत्यूच्या पलीकडचे समजले जातात.
एक ग्यारा मुखी हनुमान मंदिर म्हणजे अकरा मुखाचं हनुमानाचं मंदिर.
मित्रांनो, खरं तर सगळी ठिकाणं पाहून एक वेगळीच ऊर्जा, वेगळा अनुभव मिळाला, मन शांत झालं. पण अजूनही काहीतरी अधुरं होतं. अजून एक दरवाजा उघडायचा आहे, कारण अजून भेटायचे आहे महाकालांना. होय, उज्जैनचा राजा, काळावर राज्य करणारा, प्रत्येक श्वासात सामावलेला महाकाल. खरं तर हा प्रवास इथेच थांबत नाही. खऱ्या उज्जैन दर्शनाची सुरुवात तर पुढे आता होणार आहे. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, जिथे केवळ दर्शन नाही तर आत्माही हरवून जातो महाकालाच्या गाभाऱ्यात. तर पुढचा पार्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय महाकाल.